तुम्हाला आजारीच पडावं असं वाटत नाहीये ना? तर चला तर मग जाणून घेऊयात. आजारीच पडू नये, आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं पोट चांगलं राहावं, आपलं किडनी चांगली राहावी, आपलं लिव्हर चांगलं राहावं, आपले डोळे चांगले राहावे, आपली त्वचा चांगली राहावी, आपलं वजन चांगलं राहावं, कोलेस्ट्रॉल नॉर्मल राहावं, शुगर नॉर्मल राहावी, एवढं सगळं तुम्हाला नॉर्मल जर का लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी प्रयत्न हे करावेच लागणार आहेत. आणि ते काय प्रयत्न करायचे, एकदम साधे साधे सोपे सोपे असे प्रयत्न असतील, ते मी प्रयत्न तुम्हाला सांगणार आहे. करून पाहूयात, नक्कीच आराम पडेल. निसर्गोपचारामध्ये एवढे सुंदर सुंदर असे छोटे छोटे प्रयोग आलेले आहेत. रोजच्या रोज करायचं असेल काय करायचं, सोमवारच्या दिवशी कढीपत्ता, 4 कढीपत्ते सकाळी उठल्याबरोबर अनाशेपोटी चावून चावून खायचे, त्याच्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. हे सोमवारच्या दिवशी करायचं. मंगळवारच्या दिवशी तुळशीचे पानं घ्यायचे, 4-5 तुळशीचे पानं घ्यायचे, चावून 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 खाऊन घ्यायचे सकाळी उठल्याबरोबर अनाशेपोटी, त्याच्यावरती एक ग्लासभर कोमट पाणी प्यायचं. बुधवारच्या दिवशी आंब्याचे 4 पानं घ्यायचे, कोवळे कोवळे मस्तपैकी 4 पानं घ्यायचे आंब्याचे, सकाळी उठल्याबरोबर 4 पानं खायचे, चावून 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 चावून, त्याच्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. आता झाला सोमवार झाला, मंगळवार झाला, बुधवार झाला, आता आलो आपण गुरुवारवरती. गुरुवारच्या दिवशी आपण बेलाचे पानं घ्यायचे, साधारणतः 4 घ्यायचे, आणि हे 4 पानं घेतल्याच्या नंतर ते चावून चावून खायचे, एक ग्लासभर कोमट पाणी प्यायचं. शुक्रवारच्या दिवशी आपण लिंबाचे 4 ते 5 पानं घेणार आहोत, कोवळे कोवळे पानं घ्यायचे, लिंबाचे पानं चावून चावून खायचे आणि त्याच्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. आता आला शनिवारचा दिवस. तर शनिवारच्या दिवशी पेरूचे पानं घ्यायचे 4, चावून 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 खाऊन घ्यायचे आणि त्याच्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. आता मी तुम्हाला 6च्या 6 दिवसाचं सांगितलंय, 7वा दिवस येतो रविवार, रविवारी काही करायचं नाही. तर हे जर का आपण करायला दररोजच्या दररोज करायला चालू केलं आणि 6च्या 6 दिवस जर का आठवडाभर आपण करत राहिलो तर ह्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये लिव्हर, किडनी, स्प्लीन सगळ्या गोष्टी साफ राहायला चांगल्या होतील. शरीरातलं कोलेस्ट्रॉल निघून जाईल, बॅड कोलेस्ट्रॉल निघून जाईल, गुड कोलेस्ट्रॉलची लिव्हर व्यवस्थित व्हायला सुरुवात होईल, आपले दात मजबूत होतील, डोळे मजबूत होतील, त्वचा चांगली होईल, हाडं चांगली होतील, शिरा चांगली होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम, म्हणजे आपलं पोट जे आहे हे चांगलं व्हायला सुरुवात होणार आहे. डायजेस्टिव्ह सिस्टीम एकदा बरी झाली का तुमची झोप पण व्यवस्थित लागायला सुरुवात होते. गटचं आणि झोपचं फार महत्त्वाचं कनेक्शन असतं. तुमचं पोट चांगलं तर तुमची झोप चांगली, तुमची झोप चांगली तर तुमचं पोट चांगलं, आणि तुमचे ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या असतील तर तुमचं शरीर चांगलं, तुमचा दिवस चांगला. तर आपल्याला जर का चांगलं आयुष्य, चांगलं आरोग्य जगायचं असेल तर हे 6-7 दिवसाचे मी जे नियम सांगितलेले आहेत हे दररोजचं करायला चालू करायचं. कोमट पाणी त्याच्यावरती प्यायला विसरायचं नाही. ह्यांनी आपल्या शरीरातले सर्वच्या सर्व आजार हे कमी झालेले, ठीक झालेले, बरे झालेले आपल्याला जाणून येतील. मी कोणते आजार म्हणतोय? जे आजार लाईफस्टाईल डिसऑर्डरनी तयार होतात, सुरू होतात. लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे काय? आपण दिवसभर साखर भरपूर खातो, चहा भरपूर पितो, दूध कसंही पितो, अडल्ट्रेटेड दूध पितो, म्हणजे ज्याच्यामध्ये काहीतरी युरिया ब्युरिया मिक्स केलेला असतो असं पितो. आपण बर्गर खातो, पिझ्झा खातो, बाहेरचे तळलेले वडापाव, भजे सगळं खात बसतो आणि हे सगळं खाल्ल्याच्या नंतरही आपल्याला वाटतं की आपलं शरीर चांगलं राहावं. पण ह्या असं जर का आपल्याला करायचं असेल तर ह्यासाठी मी आज सांगितलेला जो उपाय आहे हा अगदी गुणकारी, अगदी चांगला आहे. हा रोजच्या रोज करा मित्रांनो, कायमचं करा, कायमसाठीचं करा. आयुष्य वाढवण्यासाठी, निरोगी जगण्यासाठी, शरीर चांगलं ठेवण्यासाठी हा उपाय करा. आपलं शरीर नक्कीच चांगलं राहील. अजूनही आपल्याला जर का काही त्रास असतील तर आपला डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवरती जाऊन आपण बरेचसे व्हिडिओज पाहू शकतो आणि आरोग्यपूर्ण असं जीवन जगू शकतो. धन्यवाद, नमस्कार.